नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तुम्हाला आज मी एक खोडबद्दल माहिती सांगत आहे. हा आपला सिंगल खोडाचा प्लॉट आहे. एक सहा वर्ष झाली या प्लॉटला. तुम्ही बघू शकता हा आपला प्लॉट कसा आहे, हे बघा तुम्ही. हा सिंगल खोडावर आधारित केलेला प्लॉट आहे संपूर्ण. एका झाडाला साधारण दीडशे ते दोनशे सेटिंग आहे. बघू शकता तुम्ही झाडाची क्वालिटी आणि क्वांटिटी. आपल्याकडे एक साधारण एक दीड हजार झाडं आहेत हार्वेस्टिंगला आलेली. हार्वेस्टिंगला अजून टायमिंग आहे. हा संपूर्ण ते एक खोडावरती अवलंबून आहे. एक पाच सहा वर्ष झाली बागाला. बघा तुम्ही झाडाला किती फळं आहेत, तरी त्या मानाने साईज ही मस्त आहे. फळांचा आकार, ग्लेझिंग बघू शकता तुम्ही. हे बघा, एक खोड हे असं, एक खोड हे असं बनवलेलं आहे. आणि आपली ही लागण आहे अकरा बाय सातची. हे तुम्ही बघू शकता, अकरा बाय सातची लागण आहे आपली. बेड आपला तीन फूट आहे. हार्वेस्टिंगला अजून एक महिना टायमिंग आहे. रेस्टमध्ये रेस्ट पिरियडमध्ये आपण बेसल डोस भरला होता. परत बाग हार्वेस्टिंगला दोन महिने कमी असताना एक तवा एक भरला होता लास्टला. चला, तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर सबस्क्राईब सबस्क्राईब करा.